नमस्कार. बार्शी तुळजापूर रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम चालू आहे, म्हणजेच रस्ता नवीन करण्याला सुरुवात केली होती. बार्शीपासून तुळजापूरपर्यंत जी वडाची झाडं होती पन्नास ते साठ साठ वर्षाची, त्या झाडांची वृक्षतोड होत होती. याची बातमी डी आर न्यूजचे संपादक राहुल गुरव यांनी टाकली होती. त्यानंतर झाडं तोडायचं थांबविलेलं आहे आणि ती झाडं कशी तोडतात तुम्ही हे झाड पाहू शकता. त्याची सगळी फटं तोडली आहेत आणि साईडनं पूर्ण असं गोल उकरलेलं आहे. म्हणजेच या झा वडाच्या झाडाचं पुनर्वसन करायचं किंवा दुसरीकडे हे झाड नेऊन लावण्याचा हा एक प्रयत्न त्यांचा चालू आहे. डी आर न्यूजच्या पाठपुराव्यानं त्या बातमीच्या यशाचं प्रतीक म्हणजे हे यश आहे, तुम्ही बघू शकता. आणि असाच काही प्रकार असेल तर आम्हाला या नंबरवरती संपर्क साधू शकता. धन्यवाद.